Jimmy entertain मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जिमीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
बोल के बोल के ये ले. वो डगर के पीछे पड़ी है.
Jimmy, sit down. Jimmy.
ये पत्ता कैसा जाती है? इधर आ, ले. ला विकी दे, ला विकी दे, ले विकी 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 जिमो.
Sit down. Sit down. Good girl, shake hand. Jimmy, give me shake hand. Jimmy, shake hand.
पत्थर घेतला ले.
हडको जरा नीट कर ना.
बॉल दे दे, बॉल ले. बॉल भी नहीं खेल रही है.
जंप. आ, जिमी कॅच केली. जिमी कॅच केलं. चला चला चला.
ले ले गो.
फेक दो. फेको.
ले.
देखो, देखो. चलो. अरे यार, शिट. जिमी नाही कॅच केला आता. चला, पकडा पकडी खेळा, पकडा पकडी.
बॉल दे, बॉल दे, बॉल दे मुंह में उसको. चलो बाद में खेला. बॉल दे दे.
जिमी, जिमी, जिमी पकडा, जिमी पकडा, जिमी पकडा.
पकड़ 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 पकड़. अभी वो पत्थर मुंह में है ना, तो तो क्या करेगी? बहुत देर भाग रही है. ले पकड़ पकड़ जमीन पकड़.
चकमा देते बाप्पा. आता मी तोंडावर पडली असते.
लपली बघा कशी खाली दगडी खाते. तिच्या तोंडाला मांस नाही लावला ना, मग ती दगड खाते.
इकडे पाठव.
पकड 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 पकड. खाती पत्ता खाती ती सारखा.
दे, उचल उचल, ते काहीतरी खाल्लं तिने.
गंदा गंदा खाती. आजारी पडली कुठं आणू पोरगी.
ए, ते खाली पाण्यात पडून जाईल.
जा बेटा. रुक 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 रुक.
जिम बघा किती नाटकं करते, दगड बिगड खाते ती. डॉग्ससाठी चांगले नसतात ना. तिला बोला काहीतरी, पागल ही. जिमला पट्टा लावून घरी घेऊन जायचं आता.
चल चल, खाती बहुत परेशान करते.
लय त्रास होते आम्हाला, लय त्रास.
कोणाला पाहिजे घेऊन जावा.
नाही रे पप्पा, मस्ती करतात बाई पप्पा, गंमत करतात, गंमत करतात, गंमत.
है, कोणाला पाहिजे घेऊन जावा फ्रीमध्ये. इसको दे दो, इसको पाहिजे दे दे. कोणाला पाहिजे?
बस झालं पप्पा एवढं गंमत, लय गंमत झाली. ओ हे नाही दाखवू शकत ना मी तुम्हाला. हां आता तुम्ही बघू शकतात. चला आपण जाऊया आता घरी,
बोल बेटा बोल.
आपण खेळूया. मम्मी तिथून बाय करते आणि बघत बघत चालली आहे. तेव्हा मम्मी तुम्हाला दिसली तिथे. चला
उडी मार, उडी मार, उडी मार. ये ये, उडी मार. वन टू दे, आवाज मार.
जिमी जम्प,
जंप
जिमी का
जंप कर,
जम्प कर, जिमी जम्प कर, लवकर येते. ये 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 हे बुच्ची, हे घे, हे बुच्ची, जम्प कर छोनी.
जंप कर.
आज काय थोडी अत्तीपणा करतेस?
जंपिंग कर.
बसली दमली ती खेळून खेळून, लय दमली.
काय करणार दमली.
तेव्हा पप्पा ती दगड खाते.
हो,
आता आपण बॉलने खेळूया. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कशी खेळते.
अबे खेळा करा.
तर पकडून पळाली ती. इकडे बॉल बघा पकडून पळा पळाली ती.
दिसतोय तुम्हाला?
बहुत पैसा करते रे.
हे बघा किती परेशान करते पप्पाला. आली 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 पळाली पळाली इकडे पळाली बघा ती. कचरा खाते पप्पा तिकडे, बघून बघा तिला कचरा खाते ती तिकडे.
अरे यार,
ती बघा खाणारी मुलगी इकडे ये जिमी. ती कचरा खाऊन ती पळाली. आता तिला पकडावा लागणार ना तर तिच्या पोटामध्ये इन्फेक्शन काहीतरी घाणेरडं. ते बघा
इसके लिए बोला आप कर देना नीचे. पकड़ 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 पकड़.
ते बघा तिच्या तोंडामध्ये तुम्हाला घाण दिसते काय? बघा बघा बघा, दिसली दिसली दिसली. आता आपण ते काढूया. बघा पण थांबा, आपण इथे लपाछुपी टाईप खेळूया आपण. तिथून पळेल तेव्हा दिसली तुम्हाला ती? आपण लपून बघू. पप्पा तिला इथे आणा, मी तिला पकडते. ती ना कधी कधी हातामध्ये येतच नाही पकडायला, एवढी फास्ट पळते ती. लाईक घोड्याच्या अवतारासारखं पळते ती, एवढं फटाफट फास्ट. हा पप्पाने पकडलं, पप्पाने पकडलं तिला. चला आपण जाऊया. अगं पप्पा काढताय तिच्या तोंडातून.
सोडते पण नाही है. छोड तुम्ही छोड. अरे अरे अरे
थांबा, काढलं, दाखवा पप्पा. हे बघा, हे कचरा खात होती ही, ही कचरा आपण ते फेकून देऊया कचऱ्याच्या ह्याच्यामध्ये. इथे सगळं कचरा आहे, पावसाच्या मुळे इथे सगळं कचरा येतो वरती टेरेसवर. चला आता आपण पप्पा आपण वॉक करूया थोडा वेळ. आपण आता वॉक करूया. जिमू तर गंदू पाणी नाही प्यायचं. ते बघा कशी नाटके करते ही ही मुलगी. तिकडे माती दगड खाणार पप्पा.
त्यांनी खाऊ देतो ना.
पप्पा तिला ना परफेक्ट वॉक करत आणि ती पप्पासोबत चांगली वॉक करते आणि मला ती खेचूनच घेऊन जाते, म्हणजे ऐकतच नाही ती अजिबात, अशी नाटके करते ती.
राऊंड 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 मार.
चला तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.
राऊंड राऊंड नाही खायचं पटकन.
जिमी पण बाय करणार. बाय जिमी, सांग जिमी बाय बोल. बाय, टाटा टाटा. चला.